येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक, नागपूर आणि आपल्या नवीन अमरावती ब्रांचतर्फे मी श्याम आस्कर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पण आपण सगळ्या विद्यार्थ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. तो चलो नमस्कार, राम राम, very good afternoon to all of you. नुकताच कालच्या डेटमध्ये नागपूर म्युनिसिपल कॉर्पोरेशनची merit list for junior engineer and civil engineering असिस्टंटची okay publish झालेली आहे. मग त्या संबंधित प्रत्येक कॅटेगरीचा काय कट ऑफ लागू शकतो याबद्दल आपण आज डिस्कशन करणार आहे. तो कट ऑफपेक्षा सगळ्यात जास्त इम्पॉर्टन्स या ठिकाणी मला आता एका फॅक्टरचं वाटतंय and that factor is normalization factor. P W डीला देखील आपण बघितलं, डब्ल्यू आर डी सी ला देखील आपण बघितलं आणि ज्या काही एक्झाम मागच्या टर्म्समध्ये होऊन गेलेल्या आहेत या सगळ्यांमध्ये नॉर्मलायझेशन फॅक्टर आपण बघितलेला होता. बट त्यावेळेस ठीक आहे, मी त्यावेळेस सुद्धा बोललेलो होतो, बट त्यावेळेस एक कंडिशन अशी होती की प्रत्येक शिफ्टमध्ये जो पेपर पॅटर्न होता, जो डिफिकल्टी लेवल होती ती डिफरंट होती. काहीतरी म्हणजे कुठल्या शिफ्टला पेपर फार इझी आला असेल, कुठल्या शिफ्टला पेपर थोडा मॉडरेट होता आणि कुठल्या शिफ्टला पेपर थोडा टफ होता. हे पीडब्ल्यू डीला आपल्याला बघायला मिळालेलं. त्याच्यामुळे नॉर्मलायझेशनचं ठीक आहे, तेव्हा ते ठीक, तेव्हाही ठीक नव्हतंच. हे नॉर्मलायझेशनची पद्धतच ऍक्च्युली नकोच आहे. ओके, कारण की यामुळे कोणाचं काय नुकसान होईल काही सांगता येत नाही. बरोबर आहे. आपण रॉ स्कोअर चांगला घेतोय, आपण पेपरमध्ये मार्क चांगले घेतोय, बट एका एक्सटर्नल फॅक्टरमुळे ज्याच्यामध्ये आपलं काही घेणं देणं नाही, ज्याच्यामध्ये विद्यार्थ्याचा काही समावेश नाही, ज्याच्यामध्ये विद्यार्थ्याची काही चूक नाही, त्याच्यामुळे जर त्याचे मार्क कमी होत असतील आणि ज्याला कमी मार्क आहे त्याचे मार्क वाढत असतील, याच्यात चूक कोणाची आहे मग? कारण की शिफ्ट, कोणत्या शिफ्टला आम्हाला पेपर पाहिजे, कोणत्या डेटला आम्हाला पेपर पाहिजे, याच्यामध्ये विद्यार्थ्याचा काही समावेश नाही आहे, बरोबर की नाही? मग अशा फॅक्टरमुळे जर विद्यार्थ्यांचे सिलेक्शन जात असतील तर ही चुकीची पद्धत आहे मग. पण ठीक आहे, पीडब्ल्यूडीला थोडा डिफिकल्ट क्वेश्चन जे शिफ्ट वाईज होतं ते शिफ्ट वाईज मात्र ठीक आहे, थोडे डिफिकल्टी लेवल कमी जास्त होती, त्यामुळे नॉर्मलायझेशन चला ठीक आहे, त्यावेळेस आपण ऍक्सेप्ट केलं. बट आता नागपूर महानगरपालिकेचं ज्यावेळेस मी पेपर अनालिसिस घेतलं, ओके, नागपूर महानगरपालिकेचं तुमच्या कमेंट तुम्ही टाकत राहा, मी चेक करतोय सगळ्यांच्या कमेंट. हा, मग तुमच्या त्यावेळेस ज्यावेळेस आपण पेपर अनालिसिस घेतलं नागपूर महानगरपालिकेचं, एकही विद्यार्थ्याचा असं बिलकुल म्हणणं नव्हतं. पेपर सगळे आपण सुद्धा बघितले, पेपर सगळ्यांचे पीडीएफ सुद्धा आपल्याकडे आहेत. ओके, शिफ्ट वाईज पीडीएफ आहे, दाखवून देऊ शकतो वाटल्यास आपण. काहीच तर डिफिकल्टी लेवलमध्ये काही चेंजेस झालेला नव्हता. सगळ्या शिफ्टला technical was easy, that was easy. प्रत्येक शिफ्टला रिझनिंग वॉज मॉडरेट, सगळ्या शिफ्टला मॉडरेट होतं. रिझनिंग टाइम कन्झ्युमिंग होतो, सगळ्या शिफ्टला होतं. जीएस जी के काही प्रश्न सॉल्व्ह होण्यासारखे होते, काही प्रश्न सॉल्व्ह होण्यासारखे नव्हते. नाहीतर पीडब्ल्यूडी ला जर पेपर तुम्ही दिलेला असेल तर काही विद्यार्थी म्हणत होते की सर आमचा पेपर टफ होता या शिफ्टपेक्षा, पण नागपूर महानगरपालिकेत तर असं काही झालंच नाही, विद्यार्थ्यांनी असं काही म्हटलेलंच नाही. आम्ही सुद्धा बघितलेलं आहे, पेपर अनालिसिस सुद्धा मी त्याचं घेतलं होतं. मी तेव्हाही सांगितलं होतं की पेपरच्या डिफिकल्टी लेवलमध्ये काहीही चेंजेस नाही, सगळ्या शिफ्टला सर्वसाधारण पेपर आलेला होता. मग सर्वसाधारण जर सगळ्या शिफ्टला पेपर आहे, मग नॉर्मलायझेशनमध्ये चोवीस चोवीस पंचवीस पंचवीस मार्क वाढू कसे शकते? आणि चेंजेस असेल पण डिफिकल्टी लेवलमध्ये देखील जर चेंजेस असेल तर मी माझं अपेक्षित आहे नॉर्मलायझेशन फॅक्टर टाकायचाच आहे, हार्डली ॲट पाच ते सहा मार्काचा फॅक्टर असायला पाहिजे. हार्डली ॲट एक एक मार्काने विद्यार्थ्यांचं सिलेक्शन जाते, एका एका मार्काने विद्यार्थ्यांचं सिलेक्शन जातोय आणि त्यामध्ये नॉर्मलायझेशन रोल प्ले करतोय वीस वीस पंचवीस पंचवीस मार्काचा. हे कसं काय शक्य आहे? ओके, त्याबद्दल बोलूया आपण. मेरिट लिस्ट. ओके, सगळ्यात पहिले बघा जेईच्या किती जागा होत्या? जेईच्या एकशे छत सॉरी जेईच्या फक्त छत्तीस जागा होत्या. Okay, let me change the pen. जेईच्या छत्तीस जागा आणि आपल्या सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंटच्या एकशे पन्नास जागा. जागा थोडशा लक्षात ठेवायचा, कट ऑफच्या कामात येणार. ओके, जागा थोडशा लक्षात ठेवायच्या. जेईच्या फक्त पस्तीस जागा छत्तीस जागा होत्या आणि सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंटच्या एकशे पन्नास. थोडा कट ऑफ मेरिट लिस्ट बघा आता, बरोबर आहे. हा, आता नाव वाचायची गरज नाही, मी फक्त स्कोर वाचतोय. एकशे ऐंशी मार्क रॉ स्कोर पेपरमध्ये मार्क झाले एकशे चौऱ्याण्णव, एकशे ब्याऐंशी मार्क मार्क होते एकशे एक्क्याण्णव, एकशे शहात्तर मार्क मार्क होते एकशे अठ्ठ्याण्णव, बरोबर आहे. म्हणजे जवळपास सोळा मार्काचा फरक, पंधरा मार्काचा फरक, एकशे चौऱ्याहत्तर मार्क एकशे एक्क्याण्णव, इतके मार्क वाढताय. आता ज्यावेळेस नॉर्मलायझेशन फॅक्टर सेट केला जातो त्यावेळेस काय फॉर्म्युलाच काय सांगतो त्याचा, की असं शिफ्ट वाईज काढलं जाते. फॉर एक्झाम्पल शिफ्ट वाईज तीन शिफ्टमध्ये पेपर झाला असं समजा, बरोबर आहे. आता अशी कोणती शिफ्ट आहे ज्याच्यामध्ये सगळ्यात जास्त ॲव्हरेज मार्क जे आहे ते सगळ्यात जास्त येत आहे ते इझी शिफ्ट, ज्याच्यामध्ये ॲव्हरेज मार्क सगळ्यात कमी येत आहे ते हार्ड शिफ्ट, बरोबर आहे. पण मग हा एकच फॅक्टर डिसाईड करतो का की ही शिफ्ट इझी आहे आणि ही शिफ्ट हार्ड आहे? अरे त्याच्यावर विद्यार्थ्यांचं पण डिपेंडन्सी असते ना. ओके, फॉर एक्झाम्पल त्या शिफ्टच्या पेपर आता ते आता ते जर तुमच्या हातात नाही तर मग ते आमच्याही हातात नाही आहे, बरोबर आहे. एखाद्या शिफ्टमध्ये पेपर दिलेला एखादा पोरगा असेल, फॉर एक्झाम्पल एखाद्या शिफ्टचा एखादा टॉपर, त्याला फॉर एक्झाम्पल खूप जास्त मार्क आहे, सगळ्यात जास्त मार्क त्याला आहे, मग ते पेपर इझी होता म्हणून त्याला जास्त मार्क असेल की होऊ शकते त्यांनी सुद्धा मेहनत केली असेल, त्यांनी सुद्धा तेवढा अभ्यास केला असेल म्हणून त्याला जास्त मार्क असेल. एखाद्या शिफ्टमध्ये पोरांना मार्क कमी आहे, होऊ शकते पोरांनी अभ्यास केलेला नसेल, पेपरच टफ आहे बा म्हणूनच मार्क कमी पडले, पेपरच हार्ड आहे. मी तर नेहमी असं म्हणतो की पेपर जर सोपा असेल तर मार्क पोरांना कमी भेटते, सिली मिस्टेक होतात इझी पेपरमध्ये. मग हे एकच फॅक्टर का बरं डिसाईड केला जातो नेहमी की प्रत्येक शीटमध्ये highest topper, lowest topper, average mark. आणि चल ठीक आहे, हा फॅक्टर कन्सिडर करण्यासारखा बरं असेल ना, मग एकच फॅक्टर का बरं? कोणतीही गोष्ट एका गोष्टीने डिसाईड होते का? एका फॅक्टरनं कोणतीही गोष्ट डिसाईड होऊ शकते का? अजिबात नाही, बरोबर आहे. मग हे डिसाईड कसं होऊन राहिलं कोणाचे मार्क कमी केले जाते? एकशे बहात्तर, एकशे सत्याहत्तर, बघा इथं काहीच नाही वाढलं, बरोबर आहे. आता हे सेम शिफ्टच पोरग आहे, एकशे बहात्तर मार्क एकशे सत्याहत्तरच झाले, मग कोणाला एकशे एकाहत्तर आहे त्याचे एकशे एक्क्याण्णव ब्याण्णव होऊन राहिले. कसं काय डिसाईड होत आहे सगळं, बरोबर आहे. आणि हे याच्यामध्ये म्हणजे हे एक्सप्लेन करण्यासारखी गोष्ट आहे, याच्यावर एक्सप्लेनेशन झालं पाहिजे. ओके, विभागाने सुद्धा याच्यावरती सविस्तर म्हणजे विद्यार्थ्यांचा जो भ्रम आहे तो दूर केला पाहिजेत की कसा प्रकारे हे दाखवून दिलेलं आहे बा, कशा प्रकारे हे नॉर्मलायझेशन झालेलं आहे बा. कारण की खतरनाक विद्यार्थ्यांचे काल मेसेज आलेले आहे एकदम, म्हणून मी काल व्हिडिओ नाही घेतला, कारण की मला एक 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 मेसेज सुरूच होते आणि मी सगळ्यांचा मग त्याच्यानंतर अभ्यास केला. नाही, आता एक मेसेज तुम्हाला दाखवतो, एकशे सत्तरचा पोरगा एकशे सत्तर मार्क भेटले त्याले आणि त्याचे मार्क कमी होऊन राहिले आणि बाकी पोरांचे मार्क तो म्हणते सर अठ्ठावीस अठ्ठावीस मार्क वाढताय, म्हणजे जास्त मार्क घेऊन सुद्धा नुकसान तर आमचंच आहे. आणि त्यांना एकशे सत्तर मार्क रॉ स्कोर होता त्याचा, आणि त्याचे मार्क कमी झाले. आता हे त्याच्या हातात होतं बिचारायचं, त्यांना पेपरमध्ये तर पूर्ण हंड्रेड पर्सेंट अटेम्प्ट दिला आणि आपले मार्क घेतले, बरोबर आहे, आणि एका फॅक्टरमुळे त्याचे मार्क कमी झाले, कितपत योग्य आहे? ओके, हे परत एकशे ब्याऐंशी, एकशे एक्क्याण्णव, एकशे सत्तर, एकशे त्र्याण्णव मार्क, इथं मात्र तुमचे तेवीस तेवीस मार्क वाढू शकते, बरोबर आहे. तेवीस तेवीस मार्क वाढणं मजाक गोष्ट नाही आहेत. म्हणजे हे जाहिरात येणार, आता पुढच्या जाहिराती सुद्धा येणार, पुढचे पेपर सुद्धा होणार, सगळ्या गोष्टी होणार, बट हा असे जर हे फॅक्टर कायम राहिले मग कसं काय विद्यार्थी जो पेपरमध्ये चांगला स्कोअर करतोय, एखादा विद्यार्थी पेपरमध्ये रॉ स्कोअर चांगला आणतील, त्याला अजूनही माहित नाही त्याचं सिलेक्शन होणार आहे की नाही होणार आहे, कारण की एक फॅक्टर त्याच्या मागे लागलाय, कन्फर्मेशनच नाही आहे काही की सिलेक्शन कसं होणार, बरोबर आहे. इकडे बघा एकशे बारा मार्क, आता एक कमी मार्क आहे, बरोबर आहे, मग आता कमी मार्क आहे तर पेपर हार्ड असायला पाहिजे, मग हार्ड असायला पाहिजे, त्याचे मार्क वाढायला पाहिजे, त्याचे मार्क अठ्ठ्याण्णव झाले, नाईन्टी एट. मी म्हणजे ऍक्च्युली मी असं नाही म्हणत की हे चुकीची आहे बघ, हे चुकलं असं असं नाही म्हणत मी, मग समजून सांगावं की कशा प्रकारे झालाय, तेव्हा कुठे हे सगळं भ्रम दूर होणार, नाही तर हे दूर होण्यासारखी गोष्ट आता वाटत नाही. एकशे सत्तर, एकशे एकोणऐंशी मार्क होत आहे, एकशे बहात्तर, एकशे सत्याहत्तर, वन सेव्हन्टी टू वाले पोरं सेम याच्यामध्येच राहून राहिले, एकशे बहात्तर, एकशे त्र्याहत्तर वाले सेम सेम याच्यातून राहिले, ज्याला एकशे अजून एकशे बहात्तर भेटले त्याचे एकशे एक्क्याण्णव होते, पण सेम एकशे बहात्तर वाला पोरगा मग एकशे सत्याहत्तर वर जाते. असं का? शिफ्ट चेंज असेल, मग कोणती शिफ्ट आहे ती? कारण की प्रत्येक शिफ्टला तर almost difficulty level was same, मग ती शिफ्ट कोणती आहे?
ओके, मग ती शिफ्ट आहे कोणती? मग आता याच्यामध्ये मला मला मान्य आहे, ओके, आता ते मला सगळं मान्य आहे की आता काही पोरांचे ज्याचे मार्क वाढले असतील ते सपोर्टच करणार, ज्याचे मार्क कमी झाले ते सपोर्ट करणार नाही, हे मला कल्पना आहे या सगळ्या गोष्टींची. ओके, मला माहिती आहे ज्याचे मार्क वाढले तो कशाला म्हणतील की नॉर्मलायझेशन करा पाहिजे. पण जर मग एवढे मार्क घेऊन पण जर तुमचं सिलेक्शन झालं नाही आणि पुढच्या पेपरच्या वेळेस जर तुमचे नॉर्मलायझेशनमुळे मार्क कमी झाले, मग तेव्हा सुद्धा तुम्ही असंच बोलणार का? हा एक प्रश्न आहे, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. ओके, एनिवेज, ओके, आता नॉर्मलायझेशन बद्दल तर सिरियसली एक हा पॉइंट आहे की नॉर्मलायझेशन बद्दल आता बोलणे कोणीच याच्याबद्दल बोलायला तयार नाही. नॉर्मलायझेशन कसं होतं, काय होतं, कोणी पेपर घेतं, रिझल्ट लावतो आणि रिझल्टमध्ये सांगून देतो नॉर्मलायझेशनमुळे तुमचे मार्क एवढे झाले, बस. पण त्याच्याबद्दल बोलणार, नॉर्मलायझेशनमुळे विद्यार्थ्यांचं सिलेक्शन जात आहे अक्षरशः. तुम्ही एकाच टाइमला पेपर घ्या, जर हे फॅक्टर नसेल समजत ना, एकाच टाइमला सगळ्या पेपरांचे पेपर का नाही घेऊ शकत आपण? नाही घेऊ शकत. मग एका दिवसात तीन वेळा पेपर, तीन शिफ्टमध्ये आपण पेपर घेऊ शकतो. मग तुमची कॅपॅसिटी वाढवा, एकाच दिवसात तीन शिफ्टमध्ये सगळ्या पोरांचे पेपर घ्या, हे होऊ शकतं. एकाच दिवशी सगळ्या पोरांचे पेपर घेऊन घ्या टी सी एस सेंटरवरती, what ever ion digital जे तुमचं सेंटर आहे त्यावरती. सेम डिफ डिफिकल्टी लेवल तुम्ही प्रश्नांची काढताय, तरी मग नॉर्मलायझेशनचा फायदा, तरी मग नॉर्मलायझेशन का बरं? नॉर्मलायझेशन कधी केलं जात असतं? त्यावेळेस शिफ्ट वाईज मध्ये प्रश्नांची लेवल, क्वेश्चन लेवल जे असते ते कमी जास्त असते, त्यावेळेस नॉर्मलायझेशन समजू शकतो. पण मग तुम्ही प्रत्येक शिफ्टचे पेपर काढा आणि चेक करून घ्या. ओके, तर याच्यामध्ये अशा गोष्टी अजिबात व्हायला नको, पण तरी होते आहे हे मात्र आता समजण्याच्या थोडंसं पलीकडची गोष्ट जाते. कारण की हे आता हे विद्यार्थ्यांना लई नॉर्मल वाटतील, पण हे नॉर्मल नाही आहेत. जाहिराती येणार, डब्ल्यू आय डी येणार, डब्ल्यू सी डी येणार, महानगरपालिकेच्या येणार, पण या फॅक्टरमुळे जर विद्यार्थ्यांचं सिलेक्शन जातील, याच्या याच्यासाठी कोणी बोलायला तयार का बरं नाही, हा सगळ्यात मोठा टॉपिक आहे. मी तर बोलणार, that's hundred percent sure. हे नॉर्मलेशन नको, असं नॉर्मलेशन नको आहे. आणि जर हे योग्य असेल तर एक्सप्लेन करून दाखवा. ओके, हे सांगावं मग हे कशा प्रकारे झालंय बा, जेणेकरून आम्हाला पण समजेल ना काय फॅक्टर आहे बा. Let discuss नाव की आता नॉर्मलायझेशन जे झालंय या नॉर्मलाइज फॅक्टर नंतर ज्युनियर आपला सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट सीईए चा expected cut off per according categories काय लागू शकतो. ओके, मी प्लसचा साईन या ठिकाणी दिलेला आहे, म्हणजे कमीत कमी एवढा कट ऑफ लागणार, याच्यापेक्षा कमी कट ऑफ लागू शकत चान्सेस तर अजिबात नाही की यापेक्षा कमी लागतील नॉर्मलायझेशनचे मार्क बघितल्यानंतर. ओके, ओपन कॅटेगरी जागा आहे सत्तावन्न, एकशे शहात्तरच्याच वरती याचा कट ऑफ लागणार, वन सेव्हन्टी सिक्स प्लस. त्याच्यानंतर एस सी कॅटेगरी वीस जागा one sixty six plus. Okay, S T category अकरा जागा एकशे चौसष्ट प्लस.
व्हीजेए कॅटेगरी तीन जागा एकशे सत्तर प्लस, एन टी बी ला जागा नऊ त्या त्या ठिकाणी. एन टी सी कॅटेगरी तीन जागा one sixty eight plus. Okay, N T D category चार जागा वन सिक्स्टी सिक्स प्लस. त्याच्यानंतर एस बी सी कॅटेगरी तीन जागा वन सेव्हन्टी प्लस. त्यानंतर ओबीसी कॅटेगरी एकोणीस जागा वन सेव्हन्टी टू प्लस. कमीत कमी एवढे कट ऑफ लागणार, याच्यापेक्षा जास्तच लागणार, कमी तर लागणार नाहीच, यापेक्षा जास्तच. जे पोरं एकशे बहात्तरच्या वरती असतील त्यांनी सिलेक्शनची आशा ठेवायची आता ओबीसी कॅटेगरीमध्ये. एसईबीसी कॅटेगरी पंधरा जागा वन सिक्स्टी टू प्लस. त्यानंतर ईडब्ल्यू एस कॅटेगरी पंधरा जागा one sixty six plus. So that was your cut off, expected cut off for civil engineering assistant. एक गोष्ट लक्षात घ्या, याच्या आधी जो मी व्हिडिओ बनवला होता त्यामध्ये फॉर एक्झाम्पल एक सांगतो, ओपन कॅटेगरीचा कट ऑफ मी सांगितला होता एकशे चौसष्ट, किती एकशे चौसष्ट सीएचा वन सिक्स्टी फोर. आता मी तेव्हा या अनुषंगाने सांगितलं होतं, कारण की प्रत्येक शिफ्टची लेवल हे जवळपास सेम होती. मी म्हटलं सुद्धा होतं की नॉर्मलायझेशन जास्त रोल प्ले करणार नाही, बट अगेन सगळं सेम असून सुद्धा नॉर्मलायझेशनमुळे इतका मोठा फरक पडायला बघतोय. नाही तुम्ही सीए ची पूर्ण लिस्ट काढा आणि एकोणीस आणि वीस नंबरचा टॉपर बघा. ओके, अठरा ते वीसच्या दरम्यानचे टॉपर बघा, त्यांना मार्क आहे एकशे सहासष्ट, एकशे अडुसष्ट असे मार्क त्यांना आहे. मग हे जर मेरिट लिस्टचे एवढे मार्क आहे तर कट ऑफ तर शुअर होता ना, वन सिक्स्टी फोरच्या जवळपासच लागला असता. कट ऑफ मध्ये मेरिट वाले मार्क पण लागतात का? नाही, जेवढ्या जागा आहे तेवढ्या ॲव्हरेज वाले ते कॅन्डिडेट त्यामध्ये सिलेक्ट होतात, बरोबर आहे. मग हे नॉर्मलायझेशनमुळे बघा वन सिक्स्टी फोरचं एकदम बारा मार्कांनी कट ऑफ मध्ये फरक पडतोय, जवळपास बारा मार्कांनी. Okay, next cut off was for J E. आता जेई मध्ये कॅटेगरी वाईज कट ऑफ सांगणं थोडं डिफिकल्ट जातोय. ओके, थोडं डिफिकल्ट, कारण की जागा पस्तीसच आहे, जागा पस्तीस आहे. मग आपण एक ॲव्हरेज कट ऑफ या ठिकाणी सांगतोय, कारण की जागा पण बघा एक एक दोन दोन तीन तीन जागा या ठिकाणी आहे. ओके, आणि तुमच्या मेरिट लिस्टमध्ये कॅटेगरी मेन्शन केलेले नाही, त्याच्यामुळे इतकं point to point cut off काहीतरी वेगळं सांगून देणं अजिबात चालणार नाही. त्यामुळे मी याचा कट ऑफ आपण एक्झॅक्ट सांगू शकणार नाही, but yes anyhow one seventy six प्लसच याचा कट ऑफ लागणार ओपन कॅटेगरीचा, आणि बाकी कॅटेगरीचा हार्डली ॲट एक दोन एक दोन मार्क कमी होईल तर होईल, पण ओपन कॅटेगरीचा कट ऑफ एकशे शहात्तरच्या वरती लागणार for N M C J E exam. सीएचा me already category सांगितला, that was your cut off for your J E exam. तर अशा प्रकारे हे सगळं, हा बरोबर आहे. चलो, तर अशा प्रकारे हे सगळं आपला कट ऑफचा व्हिडिओ होता. बट ठीक आहे, आता एक्झाम झाली आहेत, रिझल्ट लागलेले आहेत. ओके, नॉर्मलायझेशन बद्दल मी आणखी एक दोन व्हिडिओ घेणार म्हणजे घेणार, that's my promise. But विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही एक गोष्ट मात्र आता लक्षात घ्या, पेपर झाला, आपल्याला मार्क मिळाले, चांगले मार्क तुम्ही घेतले. काही विद्यार्थ्यांनी रॉ स्कोर एकशे साठ घेतला, एकशे पासष्ट घेतला, एकशे सहासष्ट घेतला, काही विद्यार्थी एकशे सत्तर पर्यंत पोहोचले, बरोबर आहे. एकशे सत्तर वरून जरी तुमचं सिलेक्शन होत नाही, याचा अर्थ तुम्ही आजही मी तुम्हाला सांगतोय तुम्ही फेल झालेले नाही. कोणताही एक एक्सटर्नल फॅक्टर तुमचं करिअर डिसाईड करू शकत नाही. That's you that you can choose your career and you can decide your career. बरोबर आहे. म्हणून सर मला याच्यात मार्क भेटले पण याच्यातही काही फॅक्टरमुळे माझं सिलेक्शन झालं नाही, म्हणून मी आजपासून अभ्यास करणं सोडतो, अजिबात करायची गरज नाही. तू मेहनती पोरगा आहे, तुम्ही सगळे मेहनती पोर आहे, तुम्ही चांगले मार्क घेतले, एक एक्झाम तुमचं करिअर सेट डिसाईड करू शकत नाही, पाच एक्झाम तुमचं करिअर डिसाईड करू शकत नाही, दहा एक्झाम तुमचं करिअर डिसाईड करू शकत नाही. अजूनही कन्सिस्टंटली काम करा, एक दिवस तुमचा येणार आणि या मेरिट लिस्टमध्ये सगळ्यात पहिलं नाव तुमचं राहणार. टेन्शन घ्यायची गरज नाही. बरोबर आहे. एक फॅक्टर करिअर तुमचं सेट करू शकत नाही, डिसाईड करू शकत नाही. बरोबर आहे. नॉर्मलायझेशन बद्दल आपण बोलणारच, त्याच्यावर व्हिडिओ घेणारच आपण, एवढं पक्क. पण याच्यामध्ये सर एवढे मार्क घेऊन जर माझं सिलेक्शन होत नसेल तर मी अभ्यास करणं अभ्यास करणं सोडलं पाहिजे, असे विद्यार्थ्यांनी प्लीज असा विचार करू नका. इमानदारीनं अजूनही आपली मेहनत सुरू ठेवा. बघा तुम्ही एकशे साठ, एकशे पन्नास, एकशे सत्तर वर पोचलाय. अशीच जर तुम्ही मेहनत करत राहिले तर कोणताही फॅक्टर तुम्हाला या पर-, स्पर्धा परीक्षेतून काढू शकत नाही. तुम्ही नेहमी त्याच्यात जिवंत राहणार आणि एक ना एक दिवस, एक ना एक दिवस नाही, हे सांगतो दोन हजार पंचवीस मध्येच तुमची एक एक्झाम तुमच्या नावानं होणार. टेन्शन घ्यायची गरज नाही. समजले का? हा, म्हणून अभ्यास करत राहा. अजूनही आता सिडकोचे पेपर आहे, महाट्रान्सकोचा पेपर तुमच्या पुढच्या महिन्यात आहे, बरोबर आहे. नवी मुंबई महानगरपालिकेची जाहिरात तुमची आली आहे, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची जाहिरात तुमची येणार आहे, महानगरपालिकेच्या सगळ्या जाहिराती येण्यासाठी सुरुवात झालेली आहे. W C D W R D देखील याच वर्षांमध्ये येणार आहे. म्हणून हार मानायची नाही. जो हारला, ज्यांना हार मानली तो गेला, मग प्रायव्हेट जॉब नाही. पोचल्या ना, मार्क भेटून राहिले ना, भेटणारच आहे, अजून कुठे जाणार आहे, बरोबर आहे. याच्यापेक्षा मोठं काहीतरी तुमच्या ह्याच्यात असेल, होईल, सगळ्या गोष्टी होईल. हार नाही मानायची, फक्त हिंमत, पेशन्स, मेहनत आपली, संपला कार्यक्रम. नाव या दोन हजार पंचवीस मध्ये यादीत राहील म्हणजे राहील, चालते. म्हणून टेन्शन घ्यायची अजिबात गरज नाही. तर that was our video, okay, की ह्या संदर्भात तुमच्या सगळ्यांना मला हे सांगायचं होतं. ओके, अठ्ठावीस मेला मी येतोय छत्रपती संभाजीनगर येथे फ्री ऑफलाईन सेमिनार घेऊन. कशा संदर्भात? डब्ल्यू आर डी आणि डब्ल्यू सी डी एक्झाम बद्दलच्या स्ट्रॅटजी बद्दलचा. दोन हजार पंचवीस मध्ये जर या दोन एक्झाम पैकी कोणती एक्झाम आपल्या नावाने घ्यायची असेल तर कशा प्रकारे आपली स्ट्रॅटेजी असायला पाहिजे आणि या जाहिरात येऊ कधी शकतात, ओके, या संदर्भात सगळी स्ट्रॅटेजी घेऊन अठ्ठावीस मेला मी येतोय छत्रपती संभाजीनगरला. फ्री ऑफ कॉस्ट हा सेमिनार असणार आहे सगळ्या ऑफलाईनच्या विद्यार्थ्यांसाठी. संभाजीनगरला सगळे ऑफलाईनचे विद्यार्थी त्या ठिकाणी येतील, ऑनलाईन हा सेमिनार नाही. ज्याही विद्यार्थ्यांना सेमिनार अटेंड करायचा आहे, डिस्क्रिप्शनला आपण त्याची रजिस्ट्रेशन लिंक टाकलेली आहे, पटकन जाऊन सगळ्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन करायचं आहे जे विद्यार्थी सेमिनारला येऊ शकतात अठ्ठावीस मेला. ओके, आणखी सोळा मे पासनं म्हणजे आजपासनंच आपली W R D MAHATRANSCO M N C ची ऑफलाईन ऑनलाईन नवीन फाउंडेशन बॅच ओके आपली सुरू झालेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना फाउंडेशन बॅच ज्याच्यामध्ये सगळे तुमचे कोर्सेस ओके सगळ्या एक्झाम कव्हर केल्या जातील. ज्या विद्यार्थ्यांना ही बॅच ऑफलाईन ऑनलाईन कोणत्याही फॉर्मॅटमध्ये जॉईन करायची त्यांनी सुद्धा same number eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती कॉल करून तुम्ही या बॅचची सुद्धा इन्क्वायरी करू शकता. तसंच आपली महाट्रान्सकोची स्पेशल महाट्रान्सको एची I P L batch सिडकोसाठी सुद्धा आहे आणि महाट्रान्सकोसाठी सुद्धा आहे. ज्या विद्यार्थ्यांना I P L batch join करायची आहे फक्त आणि फक्त दोन हजार नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये, त्यांनी सुद्धा सेम नंबर, त्याच्यामध्ये टेक्निकल पण तुमचं कव्हर होईल आणि नॉन टेक्निकल पण कव्हर होईल दोन हजार नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये. ज्या विद्यार्थ्यांना या बॅचला ॲडमिशन घ्यायचे तुम्ही सुद्धा same number eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती कॉल करून तुम्ही या बॅचची सुद्धा इन्क्वायरी करू शकता. आणखी काय अडचण असेल तर हे तीन नंबर आपल्याकडे आहे, तीनपैकी कोणत्या एका नंबरवर तुम्ही कॉल करू शकता आणि आपली क्वेरी सॉल्व्ह करू शकता. हार आपला विद्यार्थी मानणार नाही. जो विद्यार्थी माझं ऐकणार त्याचं दोन हजार पंचवीसमध्ये नक्की सिलेक्शन यादीत मी त्याचं नाव दाखवून दाखवणार. ओके, हार म्हणू नका, निवांत अभ्यास करा. एक फॅक्टर तुमचं लाईफ चेंज करू शकत नाही, बट हां तुमच्या लाईफ चेंज करण्यासाठी मल्टिपल फॅक्टर काम करतात. फक्त आपण जर आपलं ध्येय, टार्गेट, पॅशन आपलं व्यवस्थित आपल्या एमवर ठेवलं तर कोणीही आपल्याला या जीवनात मागं आणू शकत नाही रे भाऊ, लक्षात ठेवा, बरोबर आहे. नाही तर मग सर म्हणजे मार्क घेतले अचानक कमी झाले मी आता सोडून देतो, अजिबात नाही. कधी कधी सराउंड बी तुम्हाला असं सांगते का भाऊ तू परीक्षा मला घ्यायची आहे, थांब, तू किती स्ट्रॉंग आहे मी तुला चेक करतो, बरोबर आहे. जर मी तू स्ट्रॉंग असणार तर या फॅक्टरमुळे तुम्ही दूर नाही जाणार. जर तुम्ही स्ट्रॉंग असणार तर मग तुम्हाला माहीत आहे मी जर याच्यात एकशे साठ मार्क घेऊ शकतो, रॉ स्कोअर एकशे सत्तर घेऊ शकतो, एकशे पन्नास घेऊ शकतो, तर मी एकशे पन्नास मी त्या नॉर्मल काऊन विचार करू, मी याच्यातच एकशे नव्वद घेतो. हा कॉन्फिडन्स पाहिजे आता आपल्याला. भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much, bye bye, take care.